कर्जत तालुक्यात आज सकाळच्या सुमारास टेम्पो भरून गोमांस सापडून आलाय. गोरक्षक यांनी हा टेम्पो पोलिसांना पकडून दिलाय. हजारो किलो गोमांस असलेला टेम्पो बंद पडला होता. दरम्यान टेम्पोला टॉय करण्यासाठी आलेल्या दुसऱ्या टेम्पोतही हजारो किलो गोमांस वाहतूक करून पुन्हा आल्याचं सांगण्यात आलंय. यामध्ये दोघांना पकडण्यात आलंय. दरम्यान आठवड्याभरात तालुक्यात ही दुसरी कारवाई असून गोरक्षक यांनीच पुन्हा एकदा पुढाकार घेऊन गोमांस पोलिसांना पकडून दिलंय. त्यामुळे पोलिसांच्या कामावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. कर्जत तालुका जसा राजकारणामुळे चर्चेत राहिलाय तसा तो गोवंशीय जनावरांच्या तस्करीसाठी सर्वाधिक चर्चेत राहिलाय. तालुक्यात मोठ्या प्रमाणात गोवंशीय जनावरांची तस्करी होतीये. याला पोलिसांचा वरदहस्त म्हणावा की आणखी काही, असा आरोप गोरक्षकांकडून नेहमीच केला जातोय. तालुक्यातून गोवंशीय जनावरांची चोरी मोठ्या प्रमाणात वाढली असून या जनावरांची कत्तल करून कटिंग केलेलं गोमांस हे खाण्यासाठी इतर शहरात सर्रास पोहोचवलं जात असल्याचं चित्र समोर आलंय. खरं तर पोलिसांच्या मदतीनं येथील कसाई धारकांना कर्जत तालुका हा गोमांस वाहतुकीसाठी आणि विक्रीसाठी सोयीस्कर बनलाय का, असा प्रश्न उपस्थित होतोय. मात्र दुसरीकडे हाच तालुका गोमांस वाहतुकीसाठी केंद्रबिंदू ठरतोय. गुरुवार 1 ऑगस्ट रोजी कर्जत तालुक्यातील चौक रस्त्याच्या दिशेनं निघालेला MH 47 AS 3164 हा